नमस्कार, मी Harsha, Harsha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत अशी लसूण शेव करणार आहोत. त्यासाठी मी इथे चाळून 1 कप बेसन घेतलेलं आहे. बेसन पिठामध्ये आपल्याला 1 चमचा तेल गरम करून त्याचं मोहन घालून घ्यायचे. ते व्यवस्थित बेसन पिठाला मिक्स करून घ्यायचे. इथे मी 15 मिनिट पाव कप पाण्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा भिजत ठेवलेला होता. तो आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे घालून. त्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घालून घ्यायच्यात आणि मिक्सरला हे बारीक करून घ्यायचे. बारीक झालेले मिश्रण हे चाळणीने चाळून आपल्याला हे बेसन पिठामध्ये त्याचं पाणी चाळून घ्यायचं आहे. 15 मिनिट मी 1 चमचा रवा पाव कप पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. त्यातलं पाणी काढून आपल्याला तो रवा बेसन पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. रव्यामुळे शेवेला चांगला कुरकुरीतपणा येतो. इथे 1 चमचा हळद घालून घ्यायची आहे, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घालायचे. हे सगळे मसाले आपल्याला बेसन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ सैलसर करून घ्यायचं आहे. पिठामध्ये पाणी घालत असताना थोडं थोडं घालायचे. पीठ जास्त जाडी ठेवायचं नाही आणि जास्त सैलसरी करायचं नाही आहे. पीठ जास्त सैलसर झाले की तेलामध्ये शेव गळायला लागते. इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं होतं, त्यातलं पाव कप पाणी लागलेलं आहे. इथे छोटे होल असलेली प्लेट मी सोऱ्याला लावून घेतलेली आहे. सोऱ्याला थोडंसं आतून तेल किंवा पाणी लावून घ्यायचे आणि चमच्याच्या साहाय्याने सोऱ्यामध्ये पीठ घालून घ्यायचे. इथे पिठामध्ये हात भरावा लागत नाही, चमच्याने सहज पीठ सोऱ्यात जातं. गॅसवर मी मीडियम टू हाय फ्लेमवर तेल गरम करून घेतलेलं आहे. छोटासा पिठाचा गोळा टाकून आपण तेल गरम झालेलं आहे की नाही ते पाहून घेऊयात. तेलामध्ये शेव सोडत असताना शेव कडेने आतपर्यंत सोडावी. शेवेवर जोपर्यंत बुडबुडे आहेत तोपर्यंत आपण शेव पलटून नाही घ्यायची आहे. बुडबुडे कमी झाले की आपल्याला शेव पलटून घ्यायची आहे. बुडबुडे कमी झालेले आहेत, शेव पलटून घेऊयात. शेव चांगली सोनेरी रंगावर तळलेली आहे, काढून घेऊयात. दुसरी बॅच सोडूयात. रव्यामुळे शेवेला चांगला कुरकुरीतपणा येतो. ही 1 महिन्यापर्यंत कुरकुरीत अशी शेव टिकते आणि खायलाही खमंग लागते. काढून घेऊयात. तयार झालेली आहे आपली कुरकुरीत अशी खमंग लसूण शेव. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका.